येळकोट येळकोट जय मल्हार. हॅलो यूट्यूबर फॅमिली, मी पूजा स्वागत करते माझ्या Pooja Ingale या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आज आलो आहोत श्री क्षेत्र खंडोबा बाळे येथे. solapur जिल्ह्यापासून जेमतेम 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हे बाळे हे खंडोबाचं देवस्थान आहे. तर आम्ही इथे मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. तर प्रवेश करताना आम्हाला इथे छान अशी कासवाची मूर्ती दिसली. कोणी कधी विचार केला का मंदिराच्या आत प्रवेश करताना प्रत्येक मंदिरात कासव हा का असतो बरं? तर मी सांगते, कारण कासव हा सत्वगुणधारी असल्याने त्याला ज्ञानाची प्राप्ती झाली होती. कासवाने कुंडले जागृत करून घेण्यासाठी भगवान विष्णूंना प्रार्थना केली. कासवाची गुण, नम्रता, निर्मळता पाहून भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी वरदान दिलं की मंदिराच्या बाहेर कासवाला जागा मिळावी. तुम्ही कधी नोटीस केलं आहे का, कासवाची मान कायम खाली असते, कारण कासव श्री विष्णूंना शरण आले होते, म्हणून त्याचे लक्ष देवाच्या चरणाकडे असते. म्हणून मान खाली करून मंदिरात प्रवेश करावा हे कासव शिकवते. तर ही होती कासवाची छोटीशी माहिती. अशाच अनेक आध्यात्मिक माहितीसाठी माझ्या Pooja Ingale या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर आम्ही इथे मंदिरामध्ये आलो आहोत. मंदिरामध्ये येऊन आम्ही बघतोय तर काय खूप मोठी दर्शनासाठी लाईन लागली होती. तसंच आम्ही रांगेमध्ये थांबून दर्शन घेतलं. छानपैकी दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही जी घरून शिदोरी बांधून आणली होती तो शिदोरी आम्ही ओपन करून इथे छान असा जेवणाचा आस्वाद घेतला. ॲक्च्युली इथे होतं अन्नछत्र, बाळेमध्ये अन्नछत्र आहे, पण ते फक्त रविवारी चालू असतं. त्यामुळे आम्हाला माहीत होतं की रविवारी चालू असतं आणि सोमवारी नसणार. त्यामुळे मग आम्ही घरातूनच आमचा जो डब्बा होता तो डब्बा बांधून आणला होता. हा मंदिराचा मागचा परिसर आहे, जिथे भक्तगण बसून आपला जो घरून डब्बा आणतात ते इथे डब्बा ओपन करून खातात. तर इथे जी आमची चिल्लर गँग आहे, जी लहान मुलं आहेत, ती छान अशी खेळामध्ये रमली आहेत. त्यांचं खेळणं चालू आहे, बागडणं चालू आहे. ह्या माझ्या मुलीला लगेच मैत्रिणी घट्ट बनतात. तिचं खेळणं चालू झालं आहे. पूर्ण तिचा जो अवतार आहे पूर्ण भंडाराने माखला आहे. तर तसंच आम्ही शिदोरी जी आणली होती ती आता आम्ही इथे ओपन करणार आहे. तर आम्ही काय काय आणलं आहे डब्यामध्ये बांधून ते मी तुम्हाला लवकरच दाखवते. सो आम्ही आणलं होतं हरभऱ्याची भाजी, बाजरीच्या कडक भाकरी, वांग्याचं भरीत, भरलेलं वांगं, सपक डाळीचं वरण, त्यानंतर होती बटाट्याची भाजी. आणखीन काय तर आम्हाला भजीचाही आस्वाद घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही गरमागरम भज्याही आणल्या होत्या. त्यानंतर स्वीटमध्ये होतं जोडगव्हाची खीर. मस्तपैकी असं आमचं जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सगळं काही आवरून घेतलं. तोवर आमच्या मुलांचा पुन्हा खेळणं बागडण्याचा कार्यक्रम चालूच होता.
तर इथे थोडंसं भांडण पण चालू होतं. कुणाचं भांडण होतं ते माहीत नाही आहे, असं तो पार्ट नाही आहे. इथे ॲक्च्युली अशी प्रथा आहे की जर एखाद्याने नवस मागितला असेल तर तो नवस फेडण्यासाठी तो अमुक अमुक किलोचं, म्हणजे ज्याची त्याची जेवढी इच्छा असेल, जेवढा नवस मागितला असेल तो तेवढा खंडोबाच्या मंदिरामध्ये भंडारा आणि खोबरं उडवत असतो. सो तुम्हाला हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तुम्हाला हा माझा फर्स्ट ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. ह्याच्या पुढेही मी असेच छान मजेदार मंदिरातले किंवा मी जिथे जाईल तिथले छान असे व्हिडिओज तुम्हाला अपलोड करून टाकत जाईल. तुम्हाला हा माझा फर्स्ट ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो त्याच्या बाजूला बेल आयकॉन आहे ना त्याला प्लीज प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर ही बघा पताक्याची क्रीमिंग चालू आहे. मुलांना पताके फिरवायचे आहेत, गोल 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 पताके फिरवणे चालू आहेत. Bye bye.